माझ्यासारखं एवढं चोको नशीब कोणाच नसावं रे भाऊ. धुधाय करून शूज वावरात घालायला नेले आणि चिखलाच्यानं चाललेच नाही. वा रे वा. तर सकाळच्या पारी मम्मी ढोकळे केले तर ढोकळे दाबले, स्पीकर घेतला, पंपाला बांधला आणि निघालो वावरात जासाठी. कारण स्पीकर घेणं बहुत महत्वाचं आहे. स्पीकर नसता तर आपले कामच उरकत नाही. कारण speaker is the most important thing in every vlog of वावर. आमच्या गावातल्या समृद्धी महामार्गाने माती खाल्ल्याच्या आमचे धुतलेले शूज आम्हाला इथंच काढून ठेवून द्या लागले. कारण जर घालून गेलो असतो तर मस्त पांढऱ्याचे काळे झाले असते ते. मी म्हटलं इथंच ठेवून द्या भाऊ. शूज दिली म्हणजे आपल्या गाडीची तिकीट टाकून हे बोट्टे सांगता ना कोणाला इथे ठेवलंय म्हणून. रस्त्यावरचाच वावर आहे बरं, घेऊन द्या कोणी बहीण माय. तर पायाचा मेनिक्युअर पेडिक्युअर करून पोचलो मी वावरात डायरेक्ट शून्य मिनिटात. बाबाजी म्हणे लवकर आला म्हणे बाबू म्हणे. मी म्हटलं हो याच लागते, कोणाचं भलं झालं जे लवकर येऊन आपलं होय नाही. तर तडकन दोन्ही टाक्या भरल्या आणि फवारा मारायला चालू केला. मी म्हटलं उशीर करून कोणाचं भलं झालं जे आपलं होय, बरोबर नाही काय? तुम्हाला एक गोष्ट दाखवू काय, आमच्या गावाला धरण लागून आहे हे पा, तुमच्या गावाला लागूनच नाही आहे. अरे अरे. तर साडेपाचशे स्पीडनं फवारा मारायचा आणि आमचं पाणी संपलं होतं तर खून केली आणि गेलो डबल पाणी भरायला. मग मी आमच्याकडे काही भेटलं नाही तर आम्ही डस्टबिनच घेऊन होतो भाऊ फवाराचं औषध बनवण्यासाठी. मजाकीची गोष्ट आहे काय? तर साडेपाचशे स्पीडनं फवारा मारायचा आणि आमचं एक वावर झालं होतं अडीच एकर, दुसरं अडीच एकर आलं होतं. बाबाजीकडे ते पुढं. मी म्हटलं आपण हे पटापट मारून घ्या, रिकामसो धंदा हे करावं नाही. मग तळा तळ तळा तळ फवारा मारला. मग पडला आमचा स्पीकर बंद. मग काय पॉवर बँक आणला होता, दिली भडकून चार्जिंग. मी म्हटलं काही झालं चालते भाऊ, गाणे बंद नाही पडले पाहिजे. हो हो. उरलं सुरलं औषध दिलं तुरीवर भडकून, कारण पडीत ते तसं आले होते, त्याच्यानं काय राहिलं नव्हतं. तर कुठं तुम्ही आपल्या वावरातला माहोल नाही पाहिला ना? चला तुम्हाला आपल्या वावरातला माहोल दाखवतो. कसं आहे, कसं चोको काम आहे बिलकुल. तर चला पुढे तुम्ही तोपर्यंत सोयाबीन पा, मी चाललो घराकडं. तर भेटू पुढच्या व्हिडिओ. तर बाल्या वाजव रे आता.
La vida, la vida es un carrusel.